शेतकरी मित्रांनो, बुरशीमुळे तुमच्या पिकांच्या मुळांची सड होते का? पानं काळी पडतायत का? पिकांची वाढ थांबली का? आणि पिकांचं नुकसान दिवसेंदिवस वाढतंय का? तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण जाणून घेणार आहे एक असं बुरशीनाशक जे झाडाच्या आत जाऊन बुरशीला मुळापासून संपवतं. तर ते बुरशीनाशक आहे Roko. आता Roko बुरशीनाशक काय आहे ते जाणून घेऊया. तर Roko एक सिस्टमिक बुरशीनाशक आहे, म्हणजेच आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. या बुरशीनाशकामध्ये Thiophanate Methyl सत्तर टक्के डब्ल्यू पी हा ॲक्टिव्ह घटक आहे. Roko हे जे बुरशीनाशक आहे ते पिकांच्या आत जाऊन बुरशीच्या पेशींवर परिणाम करतं आणि तिची वाढ पूर्णपणे थांबवतं. Roko हे बुरशीनाशक कोणत्या बुरशींवर प्रभावी आहे ते जाणून घेऊया. तर लीफ स्पॉट असेल, लीफ ब्लाईट असेल, रूट रॉट असेल, फळसड असेल, डाउनी मिल्डो असेल, पावडरी मिल्डो असेल, यासारख्या बुरशीनाशकावर हे बुरशीनाशक चांगल्या पद्धतीने काम करतं. या बुरशीनाशकाची काम करण्याची पद्धत जाणून घेऊया. हे एक सिस्टमिक बुरशीनाशक असल्यामुळे झाडाच्या आत शोषलं जातं आणि पान, खोड आणि मुळांपर्यंत पोहोचून बुरशीची वाढ थांबवतं. यामुळे केवळ पानावरच नाही तर संपूर्ण झाड आपलं सुरक्षित राहतं. या बुरशीनाशकाची वापरण्याची वेळ सगळ्यात महत्त्वाची आहे, आपण ते जाणून घेऊया. तर बुरशीजन्य लक्षणं दिसण्याआधी किंवा सुरुवातीला थोडं लक्षण दिसायला लागलं की आपल्याला या बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे. त्यावेळी आपल्याला या बुरशीनाशकाचे चांगले रिझल्ट मिळणार आहेत. आता हे जे बुरशीनाशक आहे ते आपण फवारणीतून देऊ शकतो, आळवणीतून देऊ शकतो आणि या बुरशीनाशकाची सीड ट्रीटमेंटसुद्धा आपण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, Roko हे बुरशीनाशक म्हणजे आपल्या पिकांसाठी एक संरक्षण कवच आहे. योग्य वेळी, योग्य प्रमाण आणि योग्य पद्धतीने आपण वापर केल्यानंतर पीक बुरशीपासून वाचतील आणि आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होईल. अशाच प्रामाणिक आणि उपयोगी माहितीसाठी आपल्या Er.farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.